नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचं. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि मकाचे बाजारभाव मार्केटला आलेलो आहे. तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट, आज जर बघितलं तर ॲलोपॅथिक गोळ्या, केमिकलयुक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे, नको ती परिस्थिती ओढवलेली आहे. डायबिटीज, शुगर, कॅन्सर, बीपी, हृदयरोग, केसांची समस्या, चेहऱ्याची समस्या, त्वचेची समस्या, या सगळ्यांवरती आज ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं, लिव्हर खराब होणं, नको त्या गोष्टी उद्भवणं, सांधे दुखणं. पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्ममध्ये. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय. हं? नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः, नातेवाईक, मित्र, परिवार कोणामध्येही जर ॲसिडिटी, बीपी, शुगर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन जास्त झालंय, ॲनिमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे, केसाची समस्या, त्वचेची समस्या, अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. हर्बल प्रोडक्ट आहे, शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे, हं? आणि याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंज्या पैशामध्ये येणारी वस्तू. एक महिन्याचा डोस साधारणतः एक चारशे रुपयापर्यंत जातो. आज शुगर, बीपी, डायबिटीज सगळ्या गोळ्या सात ते आठ हजारामध्ये जात आहे, लक्षात घ्या महिन्याला. नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाईम दहा पंधरा वर्षे जास्त जगायचं असेल, सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव,
एकवीसशे, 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 एकवीस दोन, तीन, एकवीस पाच, एकवीस पाच, एकवीस पाच, सहा, एकवीस सात रुपये, एकवीस आठ, नऊ रुपये, एकवीस दस, ग्यारा, एकवीस बारा, तेरा, एकवीस चौदा, पंधरा, एकवीस सोळा, सतरा, एकवीस अठरा, एकोणावीस, एकवीस एकोणावीस, पीटी सत्तर, एकवीस सत्तर, एक दो येऊ मग, एकवीस सत्तर, एकाहत्तर, एकोणऐंशी, एकवीसशे एकोणऐंशी,
दोन, हा बोल ना. सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, सत्तर, हो, नका करू. बारा,
एकवीसशे एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एकवीस एक्क्याण्णव, एकवीस ब्याण्णव, एकवीस त्र्याण्णव, एकवीस चौऱ्याण्णव, एकवीस पंच्याण्णव, एकवीस शहाण्णव, एकवीस सत्त्याण्णव, एकवीस अठ्ठ्याण्णव, एकवीस नव्याण्णव,
एक्क्याऐंशी, ऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, कर बावीस.
बावीसशे बावीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, बावीसशे पाच एक दोन, बावीसशे पाच सहा रुपये, बावीस सात, आठ, बावीसशे नऊ, दहा, बावीस ग्यारा, बावीस बारा, बावीसशे बारा एक दो, बावीसशे बारा रुपये पिटी. एकवीस सौ एकवीसशे एकवीसशे एक रुपये, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस झाले, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, एकवीस एकोणचाळीस बोला, एकवीस एकोणचाळीस करा पिटी.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, चौतीस, छत्तीस, अडतीस,
कुठे झालं मग कुठे झालं? एकवीसशे रुपये, एकवीसशे, एकवीसशे बोला, एक रुपया, एकवीसशे ग्यारा बारा, एकवीस पंधरा सोळा, एकवीसशे वीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ,
और फटाफट फटाफट. अकरा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस,
शेहेचाळीस, सत्तेचाळ, पंचाळीस, सत्तेचाळीस झाले, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, एकवीस एकोणपन्नास एक दो, एकवीसशे एकोणपन्नास रुपये केटी.
त्रेचाळीस बोल रहे, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपचास.
एकवीसशे एक, दोन, तीन, एकवीस चार, वीस रुपये, एकवीस बावीस, तेवीस चोवीस, पंचवीस सव्वीस, सत्तर अठ्ठावीस, तीस, एकतीस बत्तीस, तेहतीस, चाळीस, एकवीस एक बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळ, पचास, एकोण बावन्न, एकवीस त्रेपन्न साठ रुपये, एकवीस एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, एकवीस सहासष्ट, सदुसष्ट, एकवीस अडुसष्ट, एकोणसत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर एक दो, एकवीस एकवीसशे सत्तर ओबीटी.
साठ, पासष्ट. हे नवीन आहे ना? नाही रे भाऊ, मला.